मुख्य रस्त्यावरील वाकलेला खांब नागरिकांच्या सुरक्षेला धोका, पालिकेचे दुर्लक्ष कायम. तळोदा शहरातील देशपांडे फोटो स्टुडिओपासून बिरसा मुंडा चौकापर्यंत नगरपालिकेच्या माध्यमातून डिव्हायडरवर उभारण्यात आलेल्या पथदिव्यांच्या खांबांपैकी एक खांब सध्या अतिशय जीर्ण अवस्थेत पोहोचला असून तो पूर्णतः वाकलेला आहे. सदर खांब कोणत्याही क्षणी कोसळण्याची शक्यता असल्याने नागरिकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. दररोज या मार्गावरून मोठ्या प्रमाणावर नागरिकांची वर्दळ असते. शाळकरी मुले, पादचारी, व्यावसायिक व वाहनधारकांसाठी हा वाकलेला खांब अपघातास कारणीभूत ठरू शकतो. विशेषतः वाऱ्याच्या झोक्याने किंवा एखाद्या वाहनाचा धक्का लागल्यास गंभीर दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याच परिसरात मोठ्या प्रमाणात गुरे बसून असतात. बऱ्याच वेळा त्यांच्यात भांडण होते. बऱ्याच वेळा या विद्युत पोलला गुरे ठोकली जाण्याची घटना घडल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी करूनही नगरपालिकेकडून या संदर्भात कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. परिणामी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कारवाईसाठी दुर्घटना घडावी लागते का, असा संतप्त सवाल नागरिकांनी प्रशासनासमोर उपस्थित केला आहे. सदर खांब त्वरित हटवून नवीन व सुरक्षित खांब उभारण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत नगरपालिकेने तातडीने दखल दे घेऊन अपघात टाळण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. तळोदा शहरातील बहुतांश विद्युत खांबांची अवस्था अतिशय वाईट झाली आहे. पालिका विद्युत वितरण विभागाने तात्काळ यावर मार्ग काढून जीर्ण झालेले खांब तातडीने बदलण्याची गरज आहे.
शेख अकबर शेख हिदायत, माजी नगरसेवक.
हाँ
सगळ्या गावामध्ये असे पोल आहे की जे केव्हाही पडू शकतात, मोठा दुर्घटना होऊ शकते. तर जे काही जो कोणी जबाबदार असेल शासकीय लेवलवर, त्यांनी याची काळजीपूर्वक दखल घ्यावी. कारण असे सगळे पोल आहे बघा, हे बघा, इकडे दाखवतो मी इकडे, ते सगळे पोल असे आहे की ते त्यांच्या सगळ्या गावातले पोल सर्व व्हायला पाहिजे, ते कोणी कोलॅप्स होईल आणि मोठी दुर्घटना झाली याला जबाबदार कोण राहील? एक माजी नगरसेवक आणि जबाबदार व्यक्ती, एक सोशल वर्कर आहे म्हणून मी ते निदर्शन आणून देतोय. तिकडे मी तो पोलीस पण तसाच आहे.
हाँ, वो एक मिनट, इसको वीडियो ले लेना मेरे को.
वो सामने चलो.
टेढ़ा मेढ़ा हो जाला ना वो पूरा.
हा बघा, हा खांब जो आहे ना माझ्या पाण्यामध्ये, हा हा खांब माझ्या पाण्यामध्ये अगदी सरळ होता.
एक मिनट, हाँ.
मी पाहता पाहता मी माजी नगरसेवक आहे या नात्याने बोलतो, तर मला सगळं माहिती आहे. हा एकदम सरळ होता, तो इतका वाकला की आता तो केव्हाही तो कोलॅप्स होईल आणि मोठी दुर्घटना घडेल. यासाठी नगर परिषदेने जे आहे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि हा पोल बदलायला पाहिजे. त्यांनी माझ्या तक्रारीवरून हे सुरुवात पण केली होती, खड्डे पण खोदले, पण अजूनपर्यंत ते दुसरा खांब तिथे येत नाही. ते बघा, खड्डे पण आहे ते बुजले जाऊन झाले तसे. तर याची पण दखल घ्यायला पाहिजे. कारण हे मी तेव्हाच्या सगळ्याच्या कानावर टाकलेलं आहे, तर हे याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे शासनाने. हा खांबांचा जो प्रकरण आहे ते एम एस सी बी आणि नगरपालिका या दोघांनी संयुक्तरित्या जे जे जबाबदार असतील तर ज्यांच्याकडे तो अधिकार आहे त्यांनी ते ते प्रश्न मिटवावा. कारण हे मोठी दुर्घटना होऊ नये गावामध्ये, हे अशी माझी इच्छा आहे.